नमस्कार प्रेक्षकांनो, स्टार प्रवाहावरील लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या येणाऱ्या भागात आपण पाहणार आहोत की पार्थ काव्याच्या घरी येतो आणि तिच्याशी स्पष्ट बोलतो. तुझ्यासोबत नको असलेलं लग्न केलं, सप्तपदी घेतली, वडाची पूजा करून सात जन्मासाठी तुला मागितलं, पण आता मी ते वचन परत मागायला आलो आहे. तू मला ती परत देशील का? काव्याचं पार्थचं बोलणं ऐकून स्तंभ होते आणि ती काहीही उत्तर देऊ शकत नाही. दुसरीकडे नंदिनी घरातील सगळी वस्त्र अस्तव्यस्त फेकते आणि स्वतःशीच बोलत असते. मी कितीही सावरायचा प्रयत्न केला पण हे आयुष्य काही सावरत नाहीये. अखेर ती जोरात रडू लागते. दरम्यान पार्थ तिला सांगतो, मी तुला नेहमी सुखी ठेवण्याचा वचन दिलं होतं, पण मी तुला सुख देऊ शकत नाही. मी तुला त्रास देणार नाही हे वचनही पाळतो. जर मी तुझ्या दुःखाचं कारण असेल तर मी कायमचं दूर जातो. तू आनंदी राहणं हेच माझं अंतिम ध्येय आहे, असं म्हणत तो तिथून निघून जातो. काव्या मात्र विचारात पडते, तिला काहीही उत्तर देत नाही. आता येणाऱ्या भागात काव्या पार्थला खरंच घटस्फोट देणार का हे पाहणं अतिशय रोचक ठरणार आहे. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.